नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी एक पावसाळी भाजी की ज्याला आपण म्हणतो गरगट किंवा आळूचं फतफद. तर आमच्या मावळ भागामध्ये गरगट म्हणतात. तर आपण इथे पावसाळी गरगट आणलेलं आहे बघा, त्याला गरगट म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे काय आळूची पानं म्हणतात, आमच्याकडे ह्याला गरगट म्हणतात. तर ही आपल्याला देठासहित लागणार आहेत, कारण आपल्याला भाजीमध्ये हे देठ लागणार आहे महत्वाचे, ह्याच्याशिवाय भाजीला आपल्या चव येत नाही. हे आपण 4 दिवस, 3 ते 4 दिवस आधी आणलेले आहे, कारण हे जरा थोडं शिळं झालेलंच पाहिजे. कारण जर हे शिळं जर झालं नाही तर पूर्ण आपल्या घशामध्ये ह्यानी खवखव होती. त्यामुळे हे 3 दिवस मस्त ह्याला असं मी पेपरमध्ये गुंडाळून व्यवस्थितपणे ठेवलेलं होतं. हे आता अजिबात आपल्याला खाजणार नाही. ह्याच्यात काही लिंबू, चिंच, आमसूल काही टाकायचं नाही आपल्याला. अगदी साधी सिंपल आमच्या गावाकडच्या पद्धतीची ही भाजी मी बनवते आज. तर इथं आपण त्याच्यासाठी घेतलेत बघा हे शेंगदाणे. शेंगदाणे लागणार आहेत आपल्याला, इथं अख्खे शेंगदाणे लागणार आहेत कच्चे. लसूण घेतला इथं जास्त प्रमाणात आपण 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. इथं 20 ते 25 ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. इथं जिरं घेतलंय आपण, थोडा हिंग घेतलाय फोडणीसाठी, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, पाणी आणि फोडणीसाठी तेल. तर सगळ्यात आधी आपल्याला ही पानं अशी इथं कट करून घ्यायची. हे बघा तुम्हाला दाखवते, इथं कट करायची पानं, पान बाजूला करायची आपल्याला. आता इथे जरा कट करून असं पूर्ण ह्याचं आपल्याला असं सोलून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे देठ आता इथं सोलून घेतलेले आहेत. पण हे देठ पूर्ण सोलून घेतलेले आहेत भाजीचे. आता इथं भाजी आहे, पानं आहेत आपण देठापासून बाजूला केलेली. आता हे पूर्ण आपल्याला इथं अशी पकडायची. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आणि ही देठ अशी सोलून घ्यायची आपल्याला. आता ह्या पद्धतीने आपण सगळी पानं कट करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा प्रकारे ही भाजी मी कट करून घेतली आणि इथं हे देठ आहेत हे असे मस्त सोलून आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेत. आता ही भाजी मी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून आपण शिजायला लावू. अशा प्रकारे आपण ही भाजी धुवून घेतली. ह्यात मी पाणी ठेवलंय. इकडे आपण कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये डायरेक्ट भाजी लावून घेते मी.
तर इथं आपण ही कुकरमध्ये भाजी मस्त धुवून घेतलेली आहे. आता ह्यातच आपण हे कच्चे शेंगदाणे हे टाकणार आहे. इथं थोडं पाणी टाकू आपण शिजण्यापुरतं, जास्त टाकायचं नाही, अगदी एक छोटा पेला भरून आपण हे पाणी टाकूया. शेंगदाणे टाकलेत, भाजी टाकली, पाणी टाकले आणि त्याला झाकण लावून घेऊन आपण मस्त 2 शिट्ट्या आपण छान ह्याला करून घेऊया. आपल्या ह्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. 2 शिट्ट्यातच आपण ही भाजी मस्त शिजवून घेतली. छान भाजी शिजली बघा तुम्ही. मी इथे ह्या गमिल्यात काढते. तर बघू शकता मस्त आपली अगदी मेणासारखी भाजी शिजून निघाली आहे कुकरला. शेंगदाणे पण त्यात शिजून निघले चांगले. आता इथं आपण वाटण वाटाय घेतो. ह्या मिरच्या आहेत, त्याची देठं काढून आपण इथे टाकूया. इथे टाकते जिरं आणि ह्या लसणाच्या पाकळ्या आपल्या, आणि मस्त हे मिक्सरवर आता काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही भरड काढून घेतली. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला. आता इकडे गॅस लावते, भाजी फोडणीला टाकू आपली. आपल्याला इथे हे डाळीचं पीठ लागणार आहे. मी जरा विसरले होते आज सांगायला. तर आपल्याला एक 4 चमचे आपण इथे हे बेसन पीठ घेतलेले, हे भाजीसाठी लागणार आहे. ह्याच्याशिवाय तर आपली भाजी मिळून येणार नाही, तर हे महत्वाचं आहे. मी आज विसरले होते, तर हे मी इथे घेतलेले आहे. आपली आपली कढईमध्ये तेल टाकू आपण. आता त्यातलाच आपण इथे लसूण थोडा ठेवला होता, तो मी बारीक कट करून घेतलाय. आता वाटताना पण आपण जिरे टाकले होते. आता थोडी आपण इथं अख्खी जिरे टाकूया. आता ह्या टाकते हिंग आणि त्यानंतर टाकू आपण ही वाटलेली मिरची. मिरची तुमच्या आवडीने टाका, तुम्हाला जशी पाहिजे तशी. आता ह्या भाज्या आहेत, ह्या रानभाज्या, ह्या फक्त लसूण मिरची आणि जिऱ्यावरच छान लागतात. त्यामुळे ह्याला जास्त कुठले मसाले वगैरे आपण असे बाहेरचे वापरणार नाहीयेत. फक्त लसूण मिरची आणि जिऱ्याचं वाटण करायचं आणि जरा थोडं जास्त प्रमाणात तेल टाकायचं. ह्या भाज्या खूप सुंदर होतात, तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. ह्याला शेंगदाण्याचा कूट वगैरे किंवा खोबरं वगैरे हे असलं काहीही घालायचं नाही आपण. फोडणी चांगली परतली, बघू शकता तुम्ही. आता ह्यात देऊया आपण ही भाजी टाकून. हिला काय हटायची वगैरे गरज नाहीये, आळूची भाजी पटकन शिजली जाते. आपण 4 चमचे छोटे ते टाकते ह्याच्यामध्ये. यात टाकूया पाणी आणि व्यवस्थित आपण हे पीठ याच्या गाठी पूर्ण काढून असं हलवून घेऊन याच्यात टाकूया. मी अशा भाज्यांना हळद पण अजिबात वापरत नाही, आवडतच नाही मला अशा भाज्यांमध्ये हळद.
बघू शकताय, मस्त आपली गावरान पद्धतीने आपण ही भाजी केली. तुम्हाला आवडल्यास त्या तुम्ही चिंच, गूळ, आमसूळ, ब्राह्मणी टाईप सुद्धा करू शकता, पण आपण ही आज एकदम गावठी टाईप केलेली आहे, जशी गावाकडे करतात ना तशी. आता ह्यात टाकूया आपण मीठ. इथं आपण चवीनुसार मीठ टाकलंय. 5 मिनिटं फक्त झाकण टाकूया, म्हणजे व्यवस्थित आपली भाजी शिजून निघेल. आता इथं 5 मिनिटं झाले, 5 ते 6-7 मिनिटं झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया. आपली भाजी तयार झालेली आहे, खूप मस्त अशी, बघू शकता तुम्ही. इथं भांड्यामध्ये घेऊया आपण तिला वाढायला. जरा मोठ्या भांड्यातच घेते, म्हणजे सगळीच दाखवते. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली गावरान पद्धतीने आळूची गरगट, आळूचं गरगट आपण इथं तयार केलेलं आहे. खूप छान असं हे चवीला खूप छान लागतं, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर एकदम सुंदर लागतं. त्यातल्या त्यात आपण शिळ्या भाकरीबरोबर जर ही भाजी खाल्ली तर ह्याच्यासारखं खाणंच कुठं नाहीये. तर नक्की तुम्ही ही भाजी घरी ट्राय करून बघा. फक्त भाजी करताना तुम्ही गावरान जे गरगट असतं म्हणजे आळूची पानं आता पावसाळी ती वापरा आणि त्यांनी त्या भाजीची आधी अशी साधी सिंपल आपण भाजी घरी करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट तर करतच जा, म्हणजे मला तुमच्या प्रतिक्रिया कळतील. काही चूक झाल्यास मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.